आज बनवायची आहे डाळ खीचडी. त्याच्यासाठी मी कांदा आणि टोमॅटो अगोदर तळून घेते. त्याला चांगला कलर येईपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घेते. त्याच्यामध्ये दोन मिरच्या ॲड करते. टोमॅटो ह्याच्यामध्ये व्यवस्थित विरघळून गेलं. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करू. एक चमचा हळद, हे लाल तिखट मसाला आणि हा आमचा घरी बनवलेला काळा मसाला आणि हे आहे घरकुल मसाल्याचे. तर या मसाल्यांना व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू याच्यामध्ये थोडी. कोथिंबीरने खिचडीला चांगला फ्लेवर येतो आणि ती चवीला पण छान लागते.
आता हे मसाले व्यवस्थित थोडेसे फ्राय होऊ द्यायचे. तोपर्यंत मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते. मसाले व्यवस्थित तिकडे तळले. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते. आता चवीनुसार मीठ टाकू. आता ह्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेते. तांदूळ टाकून व्यवस्थित हलवलंय. आता कुकरला ढक्कन लावून तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि नंतर गॅस. पाहू शकता खीचडी किती छान झाली. ह्याच्यावर थोडंसं तूप टाकून खूप छान लागतं तूप टाकल्यामुळे.